गाय ही बघा जलपरी, चिकन पकोडा.
एकदम भारी बघ दाखव काना.
करपाली. Guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आणि आता घरात कोणच नाही, कारण की सर्व धबधब्यावर गेलीत. सर्व पूर्ण फॅमिली धबधब्यावर गेली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. झाला पाय वगैरे पडून आणि आज धबधब्यावर गेली सर्व. मला पण जायचं आहे आता. पहिले पण ब्लॉग एडिट करून निघायचं आहे. आता वाजलेत किती बघा, 1 वाजले. ती मग अशीच गेली. मला काम होता, मी आपले फार्म हाऊस ब्लॉक लावायचा आहेत मला अजून खाली, त्यासाठी मी ब्लॉक हाणायला गेलो होतो, हाणलं. आणि आता आंघोळ वगैरे करून रेडी. हे कसा बॉल लावलाय खुशूसाई. वातावरण एक नंबर आहे धबधब्यावर जावासारखा. आणि ती गेली, त्यानंतर आम्ही पण जाणार आहोत. केतन भाई, मी, सुशांत भाई पण येणार आहे, चवलीबाई, आम्हाला पण जायचं आहे. पहिले मी यांच्याशी जाऊन येत आहे फॅमिलीशी, म्हणजे टेन्शन नको, भंकस नको नंतर. <laughs> जेवायला यांच्यानंच जायचं आहे म्हणा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला गाईत चाललो आता. पहिले पाटणोललाच, पाटणोल का मानगरला आहेत निकिता शेठचा, तिथं कुठं धरणा वगैरे. चला तिथं चाललोय, चवलीच्या मामाच्या फार्म हाऊस पहिला तिथं चाललोय. तिथं जेवायला बनवलं ते आणि मला तिथं जेवासाठी बोलवलंय. <laughs> काय झालं फार्म हाऊस बघा, इथे मस्त इथे मशीन आहे जिम. लय भारी.
आहे त्यांचं सगळं इथं. तुमचं काय?
पहिले लय जिम केले, आता कशाला ते. आई येवला इथं ठेवली आणि बाकी गेली सगळी धबधब्याला.
सगळी पवाला.
या येऊ पण इथे झोपले मस्त की, दोघे जणी झोपलेले मस्त इथे. दे चल जेवायला, आम्हाला पण जायचं आहे. येऊ नाही नेला मग?
कोण?
यो पवाला.
सगळीच गेली. हा तो तो इसरून गेला मला वाटतं.
हा का?
इसरून गेला.
चला तर मस्त आहे की जेवून घेतो. काय तर धबधबा करायला चाललोय, तिकडे गेली ती. आणि हे बघा स्वामी समर्थांचा मठ, त्याच्या बाजूलाच फार्म हाऊस आहे इकडे, चवलीचे मामाचा. काय दादा पोचलो मस्त. इकडे बघा पाणी वाहतंय. इकडे मामा संची पार्टी चालू आहे. <laughs> लय भारी. हे कुठे गेली सगळी?
चला तिकडून येतो जाऊ. झाला जाऊ तिकडे. बघा माकड काय रे झाला तुमचा?
नाही मम्मी
मग कुठं आहे?
का तिकडे येईल सगळ्यात.
आयला लई लई पब्लिक आहे इकडं.
चल काही सोडणार. चल इथे जातो.
काय काय रे तुमचा झाला? कुठं चाललीस?
आम्ही वरतीच.
का उतारलीस नाही?
नाही. जेवला तू?
जेवून आलो मी. ए आरक्या, ए आरक्या, आरक्या कटाला आणेन तुम्हाला. तिकडं जाव, ते आहे तिकडं. इथं पाणी कमी आहे. सोड सोड त्याला, जाऊ दे वावत नाही र. <laughs> हरकिया. <laughs> गाय ही बघा जलपरी, जलपरी, जलपरी ढसावा आहे. हे सगळे इकडे आहेत. हर्षू तर बघा काय चाललाय इथं. हर्षू, ए हर्षू, इथं वाव जोरा नाही बघा.
I love to the fashion, to viral sensation, representing nation, 50 हजार.
गाईज, केतन भाईला घरांची उचलला आणि चालू आहे आता मच्छी मार्केटला. काहीतरी मच्छी वगैरे बघतो. आम्हाला पण धबधब्यावर जायचं आहे. केतन भाईने सांगलाय कराट्या साईडला कुठेतरी धबधबा आहे, तिथं जायचं आहे. सुशांत भाईला पण बोलवलाय, तो येते थोड्या वेळात. पहिले आम्ही मच्छी घेतो, नंतर बघू काय कधी टाइम होते काय, त्याच्यावर डिपेंड आहे. काय मच्छी मार्केटात आलेलो नाही बघा, सबस्क्रायबर भेटलेले आहेत आपले. लांबूनच आवाज दिला, मी अशी घाई घाईन चाललेलो. <laughs> काय मग काय करायला आलो?
काय नाही, मित्राकडे आलो रे, मित्र आहे.
बड्डे नाही असं आहे का? नाही, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दे काहीतरी आम्हाला गिफ्ट. <laughs> हा हा, तो तिकडे असते तो. चला निघतो ना मी. मच्छी मार्केट
एकदम भारी बघ, दाखव कानाला पण आवडेल दादा बघ.
करपाली. हा <laughs>
550 घे.
लई माग होता ना मला.
हे बघ, तुझा नको आणि माझा नको.
<laughs>
700 रुपये बस, 700 रुपये मला.
काहीच फायनली करपाली घेतले आम्ही. करपाली बघा, 600 रुपयाला भेटल्या, 600. मच्छी मार्केटला आलो का घामफुटाची सुरुवात होते. <laughs> नाही रे. <laughs>
ते कशी कसं किलो आहे ते? हा घेवडा घेवडा हा मावशी.
नाही, बाकी सुशांत घेऊन येते, बाकी काय असेल त्या मच्छी वगैरे.
हा.
बघा मार्केटला आम्हाला कोण मिळाला? साई शेठ.
आपण आता आलो मुंडी न्यायला.
मुंडी घेऊन आला पार्टी वाटतं जोरात.
नाही रे, सटी विकीची
मग सती हा का
बोकड घेतला आपला
भेजा आम्हाला देतं का मग?
भेजा नाही ना, हे मुंडीचा नको याला, हे नको मुंडीचा.
<laughs> मुली नको म्हणा, युट्यूब म्हणा या घरी दालत लावलाय ना.
भेजाचे पैसे घे.
<laughs>
बॅन.
बघा भाई लोक आलेत, पैसे झाल्या काला पाठवलंस? लावता गाडी तो आतमध्ये टाकता तिशी गाडी गाडी लावतो ना इथंच. आणि याची सामान घ्यायला आलो, सामान घेतो ना आणि निघतो डायरेक्ट. गॅस वगैरे सर्व तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याला सगळं बनवायला लागतंय आपल्या आपल्याला. हे ब्लॉक आणला म्हणजे मग अशी सकाळी जबरदस्त. गाईज आता मस्त सामान वगैरे घेतला आम्ही आपल्या फार्म हाऊसशी आणि निघालो. दोघांमध्ये कसा सिक्युरिटी ठेवली, दोघांची भांडण नको होला अजितची ना माझी, कारण की ते दोघांना पुरं ठेवलं ना, अजित ना मी मागं आहे. ही सिक्युरिटी आहे. हे बघा अजित भाई, अजितची ओळख सांगते तुम्हाला. अजित आपला वालचा सोहम, त्याच्या व्हिडिओ नसता अजित नाही रे, सगळे व्हिडिओ नसते, कॉमेडी व्हिडिओ, ब्लॉग व्हिडिओ ते सगळ्यांच्या नसतंय.
सध्या ब्रेक घेतलाय.
का?
कामाची मुलं.
असं नाही, बरोबर काम पहिला भाई,
हा.
सरकारी सरकारी.
काम पहिला नंतर बाकी. आणि चालू आता. आज आमचं भाग्य आहे का अजित भाई आमच्या सोबत आहे आज.
असं.
हे फुल नाव झालं, हे कॉमेडी व्हिडिओ वाटतंय पण भरपूर नाव वगैरे भरपूर होतंय. जाय तिथं भेटत असतील तुम्हाला बोल पब्लिक.
हा, भेटन.
हा, कसं वाटतंय?
मस्त वाटत.
<laughs> आणि आता सुशांत भाईला चालवायला बसवलाय. केतन भाई आई बाजूला रस्ता दाखवायला त्याला. कुठं चाललो ना आपण?
गराडा.
गराडा का? डायरेक्ट लास्टला ना मग?
लास्ट.
गराडा म्हणजे लास्ट, सगळे लास्टला आलो गराडाला. मग अशी गेलतो मानगरला, आपला वादल बैल असते ना तिथं गेलतो मग अशी मी आमच्या घरांची गेले तिथं. चला चौली बाई येते मागशी. हा दमलो आता.
बिसलरी बिसलरी घेऊन लागतो का?
रे गाईच गराड्यावर पोचलो, लोचा झालाय, पाऊस आलाय. सगळा सामान आता इथं सध्या असा करायला करतच ठेवलाय. बघू दे आता कसा काय पाऊस थांबला तर जाव. एकदाच पकायला आला परवारला, म्हणजे असा नाही परवारला मग काय.
झाला डायरेक्ट.
चालेल. इकडे बघा बैल आहेत. गाईच थोडासाच चालून आलोय, 200 मीटर पण दमलो.
फुकलास.
सामान आणायचं आहे ना शेवट, निसता चालत आहे, चालत असला ठीक आहे. हा, सगळे दमला, हे पण दमलन. यांना तर काय अजिबात चालायची सवय नाही. त्यांना जागच्या जागीच बसला जागाच भारी भारी अक्सा बिक्सान सगळा सामान इथं आहे. आणि शांतता का भेटली आम्हाला, शांतता का भेटली कारण की सगळे तिकडं पब्लिक आहे, इकडं पब्लिक आहे, आम्ही मधी नाव.
चला आक्या. तू खाली ठेवू सगळा.
हे बघा,
काय काय बघायला लागले, काय काय आहे काकरी झालं.
हा त्यांची लँड काय का बाबत नाही आली पाहिजे फक्त.
कोलब्या खाली ठेवा.
<laughs>
ती पेटवता का पकोडा तलते?
यो यो पेटवतो पहिला, लवकर लवकर काय होईल त्या पहिला घे.
याच्या सगळं खाली ठेव.
काय तू त्याची
सिनेमॅटिक याची आपली काय ते चालतं पापडे बिपडे घरी आता ऐसा करतो. हा काप काप
काय रे सगळा तेल यालाच
तेल नाही सगळं नाही, तोच जेव त्यांची.
असं आहे का?
हा तुरी कर यांची.
कशी व्हिडिओ करायची काय करायची? हा चिकन पकोडा, सुशांत भाईच्या हातचा चिकन पकोडा, सुशांत भाईचा धाबा, सुशांत भाईचा धाबा, <laughs> सुशांत भाईचा धाबा.
चला झाले. चला हे आज रविवार हे, बघूया कसं झाले. थोडं पहिले जागेला टाकूया, नाही तर कोण असला तर पाठी यावा. एक नंबर बाई. भाईने घरशी सगळं मॅरिनेट विरिनेट करून सगळं घरशीच आणलाय.
ओके भाई, एक नंबर. हा
इथं फक्त आल्यानंतर तेला फक्त ठेवलं.
चटणीची का चायनीज तीच लागते म्हणजे.
चटणी पण घरची आणली त्याने. चला आता खाऊन घेतो. आता ब्लॉग बनवा टाइम नाही भेटणार. गाईज भाई आता चिकन बनवतोय. चिकन म्हणजे कसे आहे,
बघायचं काय ना काय
असं आहे का? भाईने कांदा चंबाट पण डायरेक्ट घरचे पॅक करून आणले, सगळा पॅक करून पिशवीने पॅक करून दादो असे. भाई काय ऐक नाही.
आपली फोर दाखव.
बघा आमची माणसं भेटली अचानक. आता तिकडून चालत येतो ती, मला माहिती नाही कवा इकडे आलं. <laughs> कवाशी गेलतो तुम्ही?
मुल्या हो 15
कवाशी गेलतो? अरे यो भेटला म्हणा विवेक, काही बोलला नाही. हा हा का आवडत होतो का?
मग काय बोलतो पटकन नाही होईल ना.
हा पटकन होईल. यांका चिकन आहे काही तुम्हाला आवरा पाणी आपल्या तर मग टेन्शन घेतं टाक.
चिकन धुवायला लागेल का? धुवलेला धुवून आणलाय म्हणे. ढाकाल तवा असेल बघ. नाही अजित
गाईज हे बघा कोण, दीपेश भाई आणि चार्ली.
तवा तवा आहे त्याने. काय त्याच्या आई चवली.
अरे बाबा तुमचा शालेंचाच ग्रुप होता वाटतं यो. केडी भाई
पबजी प्लेअर आहो.
क्रिकेटर आहे प्रफुल.
नाही झालं तवा घेऊन आला पबजीचा माणूस.
अरे बाबा या चला बसा इथं.
ए ओढ्या
Happy birthday.
actually आहे ना.
Happy anniversary बाबा.
काय मग कवा तो?
सकाळी आलो.
हा का? काय पारगाव मॅच आहेत ना आज, तवा तिथं जरा गाड्या लागलेल्या बराच ना.
आता आलो बिकन भाई दोन्ही आपल्या घरचे
ओके चिकन लपेटा गाईज, चिकन लपेटा बनवला त्याने. हळू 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 टाइमपास करून करून लपेटा बनवला. आवरा दोन वेळा चिकन बनवले असते मी. काय भाई
बघ खाऊन बघ.
खाऊ ना, वास वास आवरा भारी येते ना.
खतरनाक बनवलाय. भाकरी याच्याशी म्हणलं वेळ काय
तर टेस्ट करून टेस्ट करायची गरज होत नाही, आवरा भारी वास येते जबरदस्त. यो तर पण अर्धा झाल्यापासूनच या करतोय.
पेटा कोण लावतो काला
एक एक नंबर एक नंबर. <laughs>
जसाला टिंगल झाराव नका करू पितोय मी. थांब थोडं.
बाईला अजून करपाली बनवायच्या दाखवून आणलेल्या.
नाही करपाल्या सोरू जित्यात का बघ, सोरू
करपाली मसाल्यानं थांबवल्या.
जित्यात का?
मसाला घेऊन येणारा माणूस आपला अजून येई नाही.
चांगला लागला मसाला.
<laughs> चांगला आहे.
तिकडे गेलतो काही
बाई मला बैल चालवायला आवरा शिकवलाय.
गाईज 1.5 तास झाला यावा निघलेलं,
गेलतो पनवेलला गेलतो मी.
आताच आलं.
एक नंबर लोकेशन आहे.
एक नंबर बसलो ऊन भारी एकदम कडक.
सगळी माणसं आलेली गेली तेव्हा आलं. काय भाज्या
आम्ही कुठची कुठची काय आहे
काय बोलू, कुठशी कुठे आलो, पहिले इकडे आलो, तिकडे गेलो, परत त्यांच्या ग्राउंड कडे गेलो, नंतर परत बेलवाडीला आलो, नंतर परत इथे थांबलो.
मग तुम्हाला काय माहित नाही काय रे?
अरे आम्ही कुठची कुठची आहे का आमच्या आम्हाला माहिती. बघा पहिले नीट आहे का सगळी लोक आमच्याकडे बघत.
गाईज फिश आला, फिश. कसला मासा आहे बघू. अरे बाबा आवरणलं कुठं गेलो तुला आवरे पास?
गवलं काय आहे?
खड्ड्यान
हा कुठे गड्ड्यान जवळच आहे का?
या इथे आपलं
याला भारी काम आहे. आपल्याला आवरू नको.
घ्या.
नाही भाई आवरण नाही आपल्याला काही कामाचा.
नाही घ्या.
म्हणजे शाबीब करायला लागेल बापल्या. कसा काय
ना.
मुरं बघ कधी आहे यार, का टाकली त्याच्यावर चिकन टाकले त्याच्यावर मुरं कधी आहे.
काय मारू
इथे पाणी बाबा, पाणी लय कुल आहे,
आम्हीच मिनिटं
लय थंड आहे.
उरी टाक, ते खिरकावचा ना उरी टाक. ए, पाय मार पाय मार पाय मार पाय मार. आता का माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. थांब थांब एक मिनिट.
मी गरीब आहे भेटणार नाही मी.
गाईज चाललो आता घरी. इथं काय डिस्कशन चाललाय,
400 शाटा पण नाही माझ्याकडे. याला 400 देशील का बस?
400 शेटात ना चल, एवढी दाढी दंब
जाम डिस्कशन चाललाय काहीतरी. मी चाललो आता सामान घेऊन निघलो मी आता.
400 मागते तो निंबळांची.
ते आयला तमाशेवाले तर मामाने डोका खाल्लाय. <laughs> आम्हाला इथं आंघोळ करायची होती पण ते आम्हाला पॉसिबल नाही झाला त्या गोष्टीसाठी. गेल्या वर्षी बायका पोरांसोबत मी इथं आलो होतो, इथं पॉसिबल नाही झाला त्या गोष्टी. <laughs> तिथंच मी आंघोळ इंघोळ केली थोडी. चला जाऊ चला. ये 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 भरपूर लेट आलं होतं, हे भरपूर लेट आलं होतं.
काय नाही का
आता यांना वाऱ्यावर बसवतो ना मी, आणि आम्ही मग तिथं बसू. झाला आता. गाईज आता आलो फार्म हाऊसवर. मस्त की कपडे वगैरे चेंज केलं, कारण की कपडे बिपडे माझ्या सोबतच होतं.
मीच दिसतोय.
आणि इथं जे आपण हे काय आपण तुझ्या काय आणल्या त्या करपाली, करपाली आणल्या त्या इथं बनवायला घेतल्या ना आता. कारण की तिथं आणले, तिथं आहे ना पारा इथं धबधब्यावर याने आणलेल्या त्या चिकन वगैरे पकोडे वगैरे तेच खाल्लं.
पकोड
आता इथं
तवाची माहिती तवा नाही काय
करपाली मस्त मॅरिनेट केली बाईने. भाई काय ऐक नाही, प्रत्येक काम लय फास्ट मध्ये करतोय. बरोबर आहे. ओके
हा दोन्ही ते होत्या कारण माहिती का
साईज लय मोठे आहे ना, करपले आहेत त्या म्हणून मोठे मोठे. सगळं एकदाच नको टाकू.
चला आता बाय बाय ना, चौकात जा. काय अजित चौकास, चला बाय बाय.
ओके.
चला काय सुशांत भाई चालला, आम्ही मग चालवता घरी.